Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. मकर संक्रांत याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तारीख काय, वाहन काय, दिशा, वर्ज्यकामे, दान काय करावे, काय करणे शुभ राहील अशी संपूर्ण माहिती शेअर करत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यावर्षी सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांत हा सण साजरा केला जाणार आहे. चौदा जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचितच घडतं. नेहमी हा सण पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. संक्रांतीचे फल रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस उत्तर रात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्याचा मकर राशीत प्रवेश होत आहे. तर संक्रांतीचा पुण्यकाल सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत सकाळी सात वाजून सतरा मिनिटांपासून ते सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत असा राहील. सूर्याचा मकर संक्रमण विशिष्ट करणावर होत असल्याने वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केले आहेत. हातात भाला घेतलेला आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरता दुर्वा घेतलेला आहे. चित्रान्न भक्षण करीत आहे. ब्राह्मण जाती आहे. भूषणार्थ सोने धारण केले आहे. वार नाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंधरा आहे. उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांत निमित्ताने काय दान करावे? नवे भांडे, गाईला घास, अन्न, गूळ, तीळ, वस्त्र, गाय, घोडा इत्यादी यथाशक्ती ज्याला जे जमेल त्याने त्या परीने दान करावे. संक्रांतीमध्ये काही कामे वर्ज्य करावी. कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, काळे वस्त्र परिधान करू नये. तर ही सगळी माहिती संक्रांतीबद्दल आपण बघितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. तुम्हा सगळ्यांना संक्रांतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. श्री Swami Samarth.